आजी आणि नातवंडांचे नाते हे जगावेगळे असतात. नातवंडांना लहानाचे मोठे होताना आजी पाहत असते. नातवंडांच्या मुलांना म्हणजेच परतुंडांना सुद्धा आजी तितकाच जीव लावते, त्यांच्यावर तितकंच प्रेमही करते. अनेक मुलांना पणजी पाहता येत नाही, पण काही नशीबवान मुले असतात ज्यांना त्यांच्या आयुष्यात पणजींचा सहवास लाभतो. पणजी म्हणजे आईबाबांचे आजी आजोबा. सध्या असाच एक आजीचा व्हिडिओ viral होत आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये आजी तिच्या परतुंड बरोबर व्हिडिओ कॉलवर बोलताना दिसत आहे. परतुंड आणि पणजीचे प्रेम पाहून तुम्हालाही तुमच्या पणजीची आठवण येऊ शकते.
खाऊ आणते तुला खायला आणते खाऊ काय काय आणते बाळा. हा. हा. तुमचं दिवस बागाचं मोहरायचं माझं तो. हा. कटी कटी केली का करू नका. कोण आले आता? आता सुद्धा आले काय?